बातमी आता मुंबईतल्या नवी मुंबईतल्या तुर्भे परिसरातली. नवी मुंबईतल्या नागरी समस्यांमध्ये भरच पडताना दिसते आहे आणि या निमित्तानं तुर्भेकर नाराज झाले आहेत. मनसेचा या विरोधामध्ये निघालेला मोर्चा आपण पाहतो आहोत. आयुक्तांच्या दालनाबाहेर मनसैनिकांनी ठिय्या आंदोलन सुद्धा केलं.
4-5 वर्षापासून आमचा विभाग अध्यक्ष आंदोलन करतोय, तिथं उपोषण केले. त्या व्यक्तीने का केलं म्हणून काय त्यांच्या घरच्यासाठी लाडासाठी नाही केले, पण निव्वळ हे मृत्युमुखी पडतात रोज त्यांच्या एरियामधून. कोणाचे वडील आहेत, कोणाची आई आहे, कोणाचा भाऊ आहे, असे लोक मृत्युमुखी पडतात. आणि ब्रिज होणारे, हा ब्रिज बी 4 वर्ष झाला झाला नाही. त्याच्यामुळं या राग आणि रोष आहे. आमच्या चंद्रकांत दरवेळेला इथं दालनात येतोय, महापालिकेत येतोय, आयुक्त उप अभियंत्यांना भेटले पण उत्तर बरोबर भेटलं नाही. आयुक्तांनी बी मध्ये काय सांगितलं की 8 महिन्या अगोदर की आम्ही देतो म्हणून स्कायवॉक, पण यांनी दिलेला नाहीये.